सोयाबीनमधील ओलावा कमी करायचा? सोयाबीन पीक शेतात तयार आहे. सोयाबीनमधील ओलाव्यामुळे बाजारात योग्य भाव मिळत नाहीये आणि धान्य खराब होण्याची शक्यता वाढली आहे. पण काळजी करू नका, काही साध्या आणि खात्रीशीर उपायांनी तुम्ही ओलावा नियंत्रणात ठेवू शकता. उपाय सांगतेय, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा, कारण इथं मिळतंय वैज्ञानिक शेतीसाठी रोज मार्गदर्शन. फॅन वापरून सोयाबीन सुकवा. तुम्ही तुमचे सोयाबीन उत्पादन पेडेस्टल फॅननी सुकवू शकता. यामध्ये दर 1-2 दिवसांनी सोयाबीनमधील आर्द्रता तपासावी आणि त्यानुसार पंख्याचा वेग वाढवावा किंवा कमी करावा. सोयाबीन सुकवण्यासाठी ड्रायर वापर. बाजारात अनेक प्रकारचे ड्रायर मशीन उपलब्ध आहेत, ज्याचा वापर करून तुम्ही तुमचे सोयाबीन सुकवू शकता. सोयाबीन उच्च तापमानात सुकवल्यानं त्याचे दाणे फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे ते बाजारात विकणं कठीण होतं. सोयाबीन कमी तापमानात ग्रेन स्प्रेडरनं वाळवणं. सोयाबीन पीक सुकवण्यासाठी ग्रेन स्प्रेडरचा वापर केला जाऊ शकतो. त्यावर तुम्ही सोयाबीन पसरवू शकता. या तंत्रात सोयाबीनचं उत्पादन कमी तापमानात वाळवता येतं. या स्प्रेडरचा मजला सच्छिद्र असून त्याखाली पंखा लावता येतो. सोयाबीन सुकवण्यासाठी आगीचा वापर करू नका. सोयाबीनचं उत्पादन सुकवण्यासाठी आग किंवा उष्णतेचा कधीही वापर करू नये. यामुळे सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान होऊ शकतं.